नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. दहीहंडीच्या पार्श्वभूमीवर शहरातील वाहतुकीमध्ये बदल करण्यात आले असून कोणते रस्ते हे वाहतुकीसाठी बंद राहणार आहेत तर कोणत्या पर्यायी मार्ग हे वाहतुकीसाठी सुरू असणार आहेत, पाहूया टॉप न्यूज मराठीच्या या स्पेशल रिपोर्टमधून. पुणे शहरातील मध्यवर्ती भाग असलेल्या पेठांमधील वाहतुकीमध्ये मोठे बदल करण्यात आले असून वाहतूक कोंडी टाळण्यासाठी दहीहंडीच्या दिवशी सायंकाळी 5 पासून अनेक मार्गांवर वाहतूक बदल करण्यात आलेत. नेमके कोणते मार्ग वाहतुकीसाठी बंद असणार आहेत पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. बुधवार चौकाकडून आप्पा बळवंत चौकाकडे एकेरी वाहतूक सोडण्यात येईल. आप्पा बळवंत चौकातून बुधवार चौकाकडे येणारी वाहतूक बाजीराव रोडने सरळ पुढे जाता येईल. शिवाजी रोडवरून स्वारगेटला जाण्याकरता सगो बर्वे चौकातून जंगली महाराज रोडने खंडोजीबाबा चौक, टिळक चौक, पुढे टिळक रोडच्या दिशेनं शास्त्री रोडनं जाता येईल. सगो बर्वे चौकातून पुणे महानगरपालिकेकडे जाण्यासाठी सगो बर्वे चौकातून जंगली महाराज रोडनं झाशीच्या राणी चौकातून डावीकडे वळून पुढे जाता येईल. पुरम चौकातून बाजीराव रोडवरून शिवाजीनगरकडे जाण्यासाठी पुरम चौकातून टिळक रोडनं अलका टॉकीज चौक व पुढे FC रोडने जाता येईल. तसंच सनस पुतळा चौकातून सेनादत्त चौकाकडे जाऊन देखील पुढे जाता येणार आहे. शिवाजी रस्त्यावरून जिजामाता चौकातून गणेश रोडनं दारुवाला पुलाकडे जाणारी वाहतूक गाडगीर पुतळा येथून डाव्या बाजूने कुंभारवेस चौक, पवळे चौक, जुनी साततोटी पोलीस चौकी मार्गे जाता येणार आहे. सोन्या मारुती चौकातून लक्ष्मी रोडने सरळ वाहतूक सेवासदन चौकाकडे जाणारा रस्ता हा वाहतुकीसाठी बंद करण्यात येत असून यामुळं सोन्या मारुती चौकातून उजवीकडे वळून फडके हौद चौकातून पुढे जाता येणार आहे. गणेश रोड येथून संपूर्ण वाहतूक ही दारुवाला पूल येथून बंद करण्यात आली असून त्याऐवजी देवजीबाबा चौक व फडके हौद चौकातील वाहतूक बंद करण्यात आली आहे. यामुळं अपोलो टॉकीज, नरपतगिरी चौक, दारुवाला पूल, दूधभट्टी या पर्यायी मार्गांचा वापर करावा लागणार आहे. याबरोबरच रामेश्वर चौक ते शनिवार चौकाकडे येणारी वाहतूक बंद करण्यात आली असून पर्यायी मार्गाचा वापर या ठिकाणी करावा लागणार आहे. पुणे शहरातील वाहतूक कोंडी टाळण्यासाठी पुणे शहर वाहतूक विभागाच्या वतीनं हा निर्णय घेण्यात आला असून दहीहंडी फुटेपर्यंत हा वाहतूक बदल लागू राहणार आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि आता TOP NEWS MARATHI channel Jio टीव्हीच्या OTT प्लॅटफॉर्मवर 24 तास.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.